खूप सुंदर आहे ग.
मल कॉटनच्या साड्या अशा आहेत. प्युअर पूर्ण जामदानी वर्कमध्ये ही साडी आहे.
हो.
आणि खूप लाईट वेट आहे, खूप छान बसते.
खूप छान आहे, खूप छान आहे.
यांची गॅरंटी आहे, या हँडलूमच्या या खराब नाही होणार आणि हे खूप वर्ष जातात. याचा पदर बघा, धनकली पदर म्हणतात त्याला.
अरे वा, हा, खूप सुंदर आहे.
याचा आता हँड वोवन आहे तशा आणि पूर्ण सॉफ्ट कॉटन आहे.
हो. हा.
कलर्स खूप सुंदर सुंदर आहेत.
वा, हे सगळे वेगवेगळे आहेत.
गिफ्टिंग पर्पजसाठी हे पॅचवर्कमध्ये साडी आहे.
पॅच, हा दाखव. वा वा, सर्व कॉटन आहेत आणि सुंदर आहेत. अरे वा.
हे पॅचवर्क आहे परत.
हा हा, हे बघ, पॅचवर्क आहे.
हे साडीवरती न परत पॅच लावून परत त्याला स्टिच करतात.
पदर आहे ना ह्याला.
ह्याचा पदर.
वा, किती सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
कलर खूप छान ना. त्याच्यानंतर ह्या अशा पूर्ण पदराच्या हँडपेंटच्या साड्या आहेत.
खूप सुंदर आहे. सर्व लिनन आहे ना ग हे?
नाही, हे कॉटनमध्ये नाही सगळं.
कॉटनमध्ये, लिननमध्ये.
हे कॉटनमध्ये हँडपेंटची साडी आहे.
वा, हे हे पेंट आहे, हँड पेंट.
हँडपेंट आहे. हँडपेंटची गॅरंटी, याचा कलर जात नाही.
छान आहे. वा, खूप सुंदर आहे. बघा तर मैत्रिणींनो, आपले हे स्नेहलनी जे काही शॉप केलं आहे साड्यांचं, सगळं हे लिननच्या आणि कॉटनच्या साड्या आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत सर्व, खूप सुंदर आहेत चेक्समध्ये.
हे बघ,
वा, हो पदर खूप प्युअर लिनन, प्युअर लिननच्या साड्या आहेत ह्या, एकदम सॉफ्ट आहे.
हा पदर आहे. ही लिननची साडी आहे, प्युअर लिनन.
हे बघा, वा,
आपल्या खादीची आहे, खूप
खूप सुंदर आहे, खूप सुंदर साड्या आहेत ह्या. हे पण पॅच लावलेलं आहे.
पॅचवर्कमध्ये आहे.
हो, त्याच्यामध्ये कलर आहे ना तो, तो आपला आधी दाखवलेला तो ग्रीन कलरमध्ये आणि त्याच्यामध्ये हे जांभळा कलर, हिरवा कलर, जांभळा कलर, हा ग्रे कलर.
हो हो, ग्रीन कलरमध्ये हँडवर्क लांब हा पण एक आहे डार्क बॉटल ग्रे शेडमध्ये, हा पण
अरे वा,
खूप
खूप सुंदर सुंदर साड्या आहेत, खूप छान आणि वेगवेगळी व्हरायटी आहे आणि सर्व कॉटन, लिनन आणि हँडवर्क.
स्ट्राईपमध्ये आहे. हँड पेंटच्या साड्या.
हां, हे पेंटच्या, हँड पेंटच्या साड्या बघ किती सुंदर आहे, दाखव. वा वा, काय भारी वाटतंय ना.
कपडा तर एकदम सॉफ्ट आणि छान, का मस्त कपडा आहे, सुंदर आहे.
हँडपेंटमध्ये साडी आहे पण.
वा. हा पण मस्त आहे ग हा कलर. सुंदर आहे.
पॅचवर्कमध्ये ही छान आहे, बेंगॉली साडी आहे. त्याच्यामध्ये मिरर वर्क पण आहे आणि पूर्ण ह्याला अशी बॉर्डर आहे.
हां हां पॅचवर्कमध्ये ही सुद्धा.
पॅचवर्क आहे, ॲप्लिक वर्क बोलतात त्याला.
अच्छा.
आणि पूर्ण पदराला पण असं वर्क आहे.
हां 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 खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, मस्त आहे, छान आहे.
ही पण एक पॅचवर्कची साडी आहे.
हो, ही पण आहे. बघ किती सुंदर आहे पॅचवर्क. खूप छान आहे, खूप छान आहे. एम्ब्रॉयडरीची पण आहे ना? ही वेगळी आहे ना?
हे पॅचवर्क आहे, ह्याला जामदानी बॉर्डर आहे.
अच्छा, काय बोलतात ह्याला?
जामदानी बॉर्डर.
जामदानी बॉर्डर. हे बघा, खूप सुंदर आहे.
कम्फर्टेबल एकदम.
सगळं पॅचवर्क आहे बघा. वाव.
गुलाबाच्या फ्लावर्स.
एकदम हलकी आहे आणि सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे, लाईट वेट. खूप सुंदर साड्या आहेत सर्व, मस्त आहे. हो.
डिफरंट कलर आहे.
हां, सगळे वेगवेगळे आहेत आणि निवडक आहे एकदम.
निवडक साडी.
खूप छान आहे. बेबी पिंक कलर.
ठीक आहे, thank you.
चला तर मैत्रिणींनो, बघा हा तुम्हाला का आणि ड्रेस दाखव ना तो ड्रेस पीस पण. ड्रेस पीस बघूया. तिने ड्रेस पीस पण ठेवलेलं आहे लिननचं. हे बघा. हे बघ.
तुम्हाला कशा वाटल्या साड्या ते नक्की सांगा. भरपूर छान कलेक्शन आहे आणि स्टोअरला नक्की व्हिजिट करा. माझा स्टोअर आहे ठाण्यामध्ये राम मारुती रोडला, नियर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये. ठीक आहे, shop number 5, Santeri exclusive collection.
Okay, thank you. नक्कीच सर्वांनी या आणि स्नेहलला सपोर्ट करा.
आणि ऑनलाईन इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्राम पेज पण आहे सांतेरी एक्सक्लुझिव्ह कलेक्शन, ते पण लाईक करा.
ओके. हां, चालेल. तर सर्वांनी या आणि स्नेहलच्या ह्या शॉपला भेट द्या आणि आवडलं तर नक्कीच सांगा. धन्यवाद.
Thank you.